श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमीचा सण पवित्र अशा प्रकारचा आणि श्रद्धेचा आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत भूतदया आणि सहिष्णुता यांना फार महत्त्व आहे. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. हा स्त्रियांचा सण असून या दिवशी गावातील स्त्रिया देवळात व वारुळात जाऊन नागाची पूजा करतात. झिम्मा, फुगडी आणि झोका असे अनेक खेळ खेळतात. यामुळे हा सण स्त्रियासाठी एक आनंदाची पर्वणीच असतात. नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवरती तवा ठेवू नये, तसेच या दिवशी जमीन नांगरू नये किंवा जमीन खणू नये इत्यादी अशा प्रकारचे संकेत पाळले जातात. आपण आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर माझी पूजा विधी देवी देवता या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण नागपंचमीच्या सणाची पूजा कशी केली जाते ते आपण पाहू. हिंदू धर्मामध्ये सर्प, नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होत आहे आणि ज्या व्यक्तीला कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्याचे दोष नाहीसे होतात. या पूजेसाठी हळदी, कुंकू, दही, दूध, फुलं, अक्षदा, उदबत्ती, कापूर, आरती, वस्त्रमाळ, प्रसादासाठी दूध, लाह्या, फुटाणे इत्यादी साहित्य घ्यावे व पूजेची मांडणी करावी. सर्वप्रथम गणपतीसाठी तांदूळाची रास घालावी, तसेच दीपपूजनासाठी एक रास घालावी. पानाचा एक विडा मांडावा व नंतर समोरील बाजूवर नाग, नागिन आणि तिची दोन पिल्लं यांची जोडी काढावी. पूर्वीच्या काळी हळकुंड किंवा चंदन सहानेवर घासून त्याचे गंध करून नागाचे चित्र काढत असत. आता मी या ठिकाणी नागनागिनीचे चित्र काढलेला कागद चौरंगावरती ठेवलेला आहे. तो पुढील वर्षी पण आपण वापरू शकतो किंवा त्याचे विसर्जन करून दुसरा कागद आणू शकतो. पूजेची मांडणी झाल्यावर सर्वप्रथम नागदेवता माझे व माझ्या कुटुंबाचे रक्षण करावे म्हणून हातात पाणी घेऊन संकल्प करावा. नंतर दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करावी. नंतर गणपतीची पूजा करायला सुरुवात करावी. गणपतीला पाणी घालावे, दही दूध घालावे व पुन्हा पाणी घालावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्राने पुसून चौरंगावरती ठेवावे. गणपतीला गंध, हळद, कुंकू लावावे, फूल व्हावे, उदबत्ती ओवाळावी, निरंजन ओवाळी व गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. अक्षदा वाहून हात जोडून प्रार्थना करा. वक्रतुंड महाकायो सूर्यकोटी प्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया. यानंतर नागनागिन यांच्यावर फुलाने पाणी शिंपडावे. नागदेवतेला हळद कुंकू व्हावे, फुलं व्हावीत, अक्षदा व्हाव्यात, उदबत्ती ओवाळावी व वस्त्रमाळ अर्पण करावी. हात जोडून प्रार्थना करावी.
अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा. एतानि नवनामानि नागानां च महात्मनः. सायंकाले पठेन्नित्यं प्रातःकाले विशेषतः. तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत्। इति.
यानंतर नागदेवतेच्या चित्राला हळद कुंकू व्हावे, एक फूल व्हावे, वस्त्रमाळ अर्पण करावी. नागदेवतेला उदबत्ती ओवाळावी. नागदेवतेला गूळ खोबऱ्याचा आणि लाह्या आणि फुटाणे व दूध यांचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर नागदेवतेची आरती करावी. शेती हा आपला प्रमुख व्यवसाय आहे आणि साप शेतीच्या कार्यात फारच महत्त्वाचा कार्यभाग सांभाळतो. शेतातील उंदीर व अन्य हानिकारक जीवावर उदरनिर्वाह करून तो शेतीची एक प्रकारे निगा करतो. क्षेत्र म्हणजे शेत आणि त्याचे पालन म्हणजे रक्षक असे सापाचे दुसरे धार्मिक क्षेत्रातील नाव आहे क्षेत्रपाल. भारतीय संस्कृतीत ज्या ज्या गोष्टी मानवाच्या संपर्कात येतात त्याचा वर्षभर मानवाला जो उपयोग होतो त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सणाची उपाययोजना आपल्या पूर्वजांनी केली आहे. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. हा सण वेदकाळापासून सुरू झालेला आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवरती तवा ठेवू नये. तसेच या दिवशी जमीन नांगरू नये, जमीन खणू नये इत्यादी संकेत पाळले जातात. हे नागराजा, आमचे संरक्षण कर, आमच्यावरती कृपा कर. आमचा हेडू आपणास कसा वाटला हे आम्हाला अवश्य कळवा. जय श्रीराम.